नमस्कार मंडळी, सकाळचे आता पावणे दहा वाजलेत. काल जबरदस्त पाऊस पडला, म्हणजे सकाळी चार वाजता जबरदस्त पाऊस पडला आणि वातावरण एकदम थंड झालेलं आहे. त्यामध्ये आपले संत्री दोन ते तीन पिल्लं दगावले आहेत त्या थंडीमुळे. असं हे क्लायमेट होत राहणार आहे. त्याचबरोबर आता आपल्याला ह्यांना प्रॉपर फिडिंग करायचं आहे, त्याचबरोबर मेडिसिन द्यायचं आहे तीन चार दिवस, कारण की क्लायमेट चेंज झाला आहे ना त्यामुळे. तर इथे हे बघा असे वरती जातात हा. गावठी जे कोंबडे असतात ना तो असे वरती जातात, असे मस्त फिरतायत. आपले व्हिडिओ उशिरा येतात कारण की आहे ना आपल्या इथे एक काम चालू आहे. एक अजून एक गुड न्यूज आहे, ती लवकरच देईल, तरी ताडपत्रीच्या त्या बाजूला आहे, तर लवकरच सांगेनच, त्याचा पण व्हिडिओ येईल. पण आता जे वातावरण झालं आहे ना ते एकदम बेकार झालेलं आहे, कारण की उन्हाळ्याच्या दिवशी पाऊस पडतो. बघा ना, माती पूर्ण ओली झाली आहे. काल मी सगळं हे ओलं करून ठेवलं होतं, पण अचानक सकाळी पाऊस पडला, अजून ओलं झालेलं आहे इथे. काय खरं दिसत नाही आहे, क्लायमेट चेंज होत चाललं आहे. इकडे येताना आहे ना भीती वाटत होती की शेडमध्ये पाणी गेलं आहे की नाही, पण नशीब माझं आहे की शेडमध्ये कुठेही पाणी गेलं नाही. पडदे मी पूर्णपणे ओपन ठेवले होते, त्यामुळे असं वाटतं की प आतमध्ये पाणी जाणार आणि कॉक्सिडोज किंवा अन्य कुठले रोग निर्माण होतील, पण असं काहीच झालं नाही. चांगले कर्म ठेवा, चांगलं नक्कीच फळ मिळणार आहे. असं काहीच झालं नाही, फक्त माझी तीन पिल्लं दगावली आहेत. ते असं हो होणारच होतं. क्लायमेट चेंज झालं आहे, आपण बल्ब खाली ठेवत नाही, ऐनबरोबर ठेवतो. क्लायमेट चेंजमुळे हा मोठा इश्यू आहेच. आणि कितीही करा तुम्ही, गावठी करा, कुठलंही कुक्कुटपालन करा, म्हणजे बॉयलर करा, तर बॉयलरपेक्षा तरी किती पटीने चांगलं आहे हे, सिक्युअर आहे गावठी, कारण की यांची इम्युनिटी पॉवर पण चांगली असते. आपले एक चांगले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येतील आता दोन दिवसानंतर. सध्या एका गुड न्यूजच्या ह्याच्या गडबडीमध्ये होतो ना, तर त्या ताडपत्रीच्या त्या बाजूला आहे, तर लवकरच येईल व्हिडिओ तो पण. कमेंटमध्ये सांगा मंडळी की आपले हे पक्षी कसे वाटतात. मानकापी आहेत, उलटा पिसावाले पिस कोंबड्या आहेत, गावठी आहेत, सगळं आपलं गावठी सेटअप आहे हा. कमेंटमध्ये सांगा. आपल्याला हे हे पूर्ण भरून टाकायचं आहे. त्याचबरोबर आपली भविष्यामध्ये अजून एक नवीन शेड नक्कीच निर्माण होईलच, तो प्रयत्न चालला आहे आपला. जास्त फोकस व्यवसायामध्ये करतो आहे, त्यामुळे व्हिडिओ कमी येत आहेत. बरेच मंडळी कॉल करतायत, घरी येत आहेत, अरे व्हिडिओ का नाही येत आहे, आजारी आहेस का काय आहे? म्हणलं नाही बाबा, सध्या व्यवसायामध्ये जास्त फोकस करतो आहे.
तर मंडळी, असे क्लायमेट चेंज होत झाले म्हणजे होत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त पक्ष्यांकडे लक्ष द्या, वेळ द्या व्यवसायाकडे, तर तुम्हाला आज ना उद्या सक्सेस मिळणार आहे. बघा, लाईफमध्ये चढ उतार होतच राहतो, फक्त एवढे आहे की डाऊनफॉल आला म्हणजे डाऊन आला तर प्रयत्न करा एक एक पायरीवरती चढायचं. असे संकटं येतच राहणार आहेत, सामोरे जावं लागणार, कारण की आपलं पण नुकसान आहे, त्याचबरोबर जे आंबा काजू लागवड आहे तर त्यांचं पण मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर असं येत राहणार आहे, एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे. खचून जाऊ नका, व्यवसायाकडे जास्तीत जास्त लक्ष द्या.